नमस्कार, मी Kailas Bobde, founder of MKB herbals. तर आज आपली जॉईंट हेल्थची फ्रेश बॅच चालू आहे. तर आपण पाहू शकता, मी पूर्ण इन्ग्रेडियंट वगैरे त्याच्यात टाकलेले आहेत, ऑइल वगैरे टाकली आहे. आता याला कंटिन्यू आपल्याला बॉईल करायचं आहे 2 तासापर्यंत, म्हणजे त्याच्यातलं जे अर्क आहे ते पूर्ण आपल्या ऑइलमध्ये उतरून जाईल. त्याच्यानंतर आपण याला फिल्टर वगैरे करू. आणि आपलं जे हे ऑइल आहे हे specially joint pain, back pain, neck pain, तर कोणालाही गुडघ्याचा त्रास असो, मानाचा त्रास असो, कमरेचा त्रास असो, त्याच्यावर हे ऑइल एक नंबर आहे. याचे आपण खूप सारे बॉटल दिलेले आहेत बाहेर, तर आपल्याला फीडबॅक आलेला आहे त्यांचा, खूप चांगला असा रिव्ह्यू दिला आहे त्यांनी की अवघ्या ऑइल लावल्याच्या नंतर 3 ते 4 दिवसात त्यांना एकदम आराम पडला. तर तुम्हालाही जर काही त्रास असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला घुटण्याचा वगैरे त्रास असेल तर अवश्य एकदा ऑर्डर करा. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता, घरपोच सेवा होईल. आता याला कंटिन्यू 2 घंटे आपण बॉईल करू. तर तुम्हाला जर लागत असेल तर अवश्य तुम्ही एक वेळा आपल्या घरी बोलवा आणि यूज करून बघा. धन्यवाद.